नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या म्हणजेच एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी या वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग असणार आहे. तर पुष्य नक्षत्र हे नक्षत्रामध्ये सर्वात श्रेष्ठ मानलं जातं. तर या नक्षत्राला नक्षत्रांचा राजा असंही म्हणतात. पुष्य नक्षत्राचे स्वतःचे असे खास महत्त्व आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा त्याला गुरुपुष्य नक्षत्र म्हणून ओळखलं जातं. हे पुष्य नक्षत्र एकवीस नोव्हेंबरला सकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होत असून दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटांनी संपणार आहे. तर या दिवशी अनेक योग तयार होत आहेत. रवी योग हा सकाळी तीन वाजून पस्तीस मिनिटांपासून ते बावीस नोव्हेंबरला सकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. याशिवाय अमृत सिद्धी योग आणि सर्वार्थ सिद्धी योग असे देखील योग तयार होत आहेत. तर ते सकाळी म्हणजेच एकवीस नोव्हेंबरला सकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते तीन वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत असणार आहेत. अंकशास्त्रानुसार तीन हा गुरुचा अंक आहे. एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी गुरुपुष्य नक्षत्र असल्याने याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. सुवर्ण खरेदी, मौल्यवान वस्तूंची खरेदी, श्री महालक्ष्मी उपासनेसाठी, दुर्गा सप्तशती पाठ करण्यासाठी, श्रीसूक्त पठण करण्यासाठी हा योग खूप शुभ मानला जातो. गुरुपुष्यामृत योगावर जर सोने खरेदी केले तर सौख्य प्राप्त होते, त्यात वाढ होते, म्हणजे वृद्धी होत जाते आहे. ती लक्ष्मी तुमची आहे, जे धनधान्य आहे, पैसा पैसा अडका आहे तर ते स्थिर राहून त्यामध्ये वाढ होते. त्यामुळे अशा योगांवरती आपण धनधान्याची ख खरेदी नक्कीच करावी. तसेच मौल्यवान वस्तूंची खरेदी केली तर ती टिकून राहते, सुख देते. त्यामुळे अशा या गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही सोने, चांदी, काही मौल्यवान वस्तूंची खरेदी नक्कीच करू शकता. गुरुपुष्य योगावर मंत्र साधना सुद्धा केली जाते आणि ती सिद्ध होते, खूप फलदायी सुद्धा ठरते. त्यामुळे या दिवशी अनेक भाविक मंत्र साधना सुद्धा करतात. तसेच या योगावरती नदीमध्ये स्नान केल्यामुळे महापुण्य प्राप्त होते. पुष्य म्हणजेच पोषण करणारा, शक्ती देणारा. ऋग्वेदात पुष्य नक्षत्राला तिष्य म्हणजेच मंगलदायी, मांगलिक असे म्हटले आहे. गुरु ही या नक्षत्राची देवता आहे. गुरुची सर्व शुभ फळे पुष्य नक्षत्रात वृद्धिंगत होतात. त्यामुळे गुरुपुष्य योग हा अमृतसिद्धी योग मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह आणि नक्षत्रांच्या स्थितीत वेळोवेळी बदल होत असतात. त्यामुळे शुभ अशुभ योग तयार होत राहतात. असाच एक शुभ योग आहे ज्याला गुरुपुष्यामृत म्हणतात. तर या नक्षत्रांच्या निर्मितीदरम्यान शुभ कार्य तसेच वस्तूंची खरेदी करणे चांगले मानले जाते. तर वर्षातील हे शेवटचे पुष्य नक्षत्र असणार आहे. गुरुपुष्यामृत योगात या दिवशी वाहन खरेदी करणे, मालमत्ता, घर, कपडे, सोने, नाणे, दागिने या सर्व खरेदी करण्यासोबतच नवीन व्यवसाय सुरू करणे सुद्धा खूप शुभ मानले जाते. तर या दिवशी देवांचा गुरु बृहस्पती खूप बलवान असतो, त्यामुळे काही राशींच्या लोकांचे नशीब उजळू शकते. तर जाणून घेऊया एकवीस नोव्हेंबरला जुळून आलेला हा गुरुपुष्यामृत योग कोणत्या राशींसाठी भाग्यवान ठरणार आहे.
तर त्यातील पहिली राशी आहे मीन राशी. तर या राशींच्या लोकांसाठी गुरुपुष्य योग खूप फायदेशीर ठरू शकतो. प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतील, त्यामुळे उत्पन्नाचे अनेक नवीन स्रोत उघडू शकतील. कुटुंबातील दीर्घकाळ चाललेल्या समस्या संपू शकतील. तर त्यासोबतच तुम्ही वाहन, मालमत्ता, घर हे सुद्धा खरेदी करण्याची योजना तुम्ही करू शकता. तुमचा अध्यात्माकडे अधिक कल असेल. अशा परिस्थितीत अनेक धार्मिक कार्यक्रमात उत्साहाने सहभागी होता येईल. प्रलंबित कामे पूर्ण होतील. तसेच आर्थिक संकटातूनही दिलासा मिळण्याची तुम्हाला शक्यता आहे. त्यानंतर दुसरी राशी आहे ती म्हणजे धनुराशी. तर या राशींच्या लोकांसाठी गुरु भाग्यवान सिद्ध होऊ शकेल. अशा परिस्थितीत या राशीचे लोक प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकतील. बौद्धिक क्षमता आणि आत्मविश्वास वाढेल, ज्यामुळे तुम्ही प्रलंबित किंवा सरकारी कामं पूर्ण करण्यात यशस्वी होऊ शकाल. तुम्हाला देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळू शकेल. तुमची आर्थिक स्थिती नक्कीच सुधारू शकते. परदेशात जाण्याची संधी तुम्हाला मिळू शकेल. नोकरदार लोकांसाठी हा काळ खूप फायदेशीर ठरणार आहे. तर या राशीच्या लोकांना प्रमोशनसोबत काही मोठी जबाबदारी सुद्धा दिली जाऊ शकेल. त्यानंतरची राशी आहे मिथुन राशी. तर या राशींच्या लोकांसाठी गुरुपुष्य योग खूप फायदेशीर ठरणार आहे. प्रदीर्घ प्रलंबित कामे पुन्हा सुरू होऊ शकतील. यामुळे तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ पूर्णपणे साथ मिळणार आहे. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. उत्प उत्पन्नाच्या नवीन स्रोतामधून तुम्हाला लाभ मिळू शकेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे लोक यश मिळवू शकतील. तुम तुम्हाला पालक आणि शिक्षकांचे पूर्ण सहाय्य मिळेल. यानंतरची राशी आहे वृषभ. वृषभ राशीच्या लोकांवरती धनलक्ष्मीची कृपा राहील. व्यवसायात भरभराट होईल. आर्थिक प्रगतीच्या दृष्टीने नीट लक्ष द्यावं लागेल. पैसे मिळतील तर या काळात बाजारपेठेचा अभ्यास नीट करावा लागेल. काहींना अचानक प्रवास करावा लागेल. प्रवासात सतर्क राहा. भेटवस्तू प्राप्त होतील. खाण्यापिण्याची चंगळ राहील. नोकरीत कामाचा ताण राहील. कामाचे स्वरूप बदलेल. थोडे संयमाने वागण्याची गरज आहे. तर यानंतरची राशी आहे कर्क राशी. कर्क राशींच्या लोकांना अफलातून फायदे होतील. या लोकांची महत्त्वाचे कामे होतील. धनलक्ष्मीची कृपा राहील. एखाद्या उलाढालीत मोठा फायदा होईल. तसेच पैशांचा अपव्यय होणार नाही याची काळजी मात्र घ्यावी लागेल. या राशीच्या लोकांनी गोपनीय माहिती इतरांना सांगू नका. परिस्थिती तुमच्या आटोक्यात येईल. विविध प्रकारचे लाभ होतील. प्रेमामध्ये सफलता मिळेल. वडीलधाऱ्या मंडळींचा तुम्हाला आशीर्वाद सुद्धा मिळेल. यानंतरची राशी आहे सिंह राशी.
सिंह राशीच्या लोकांच्या योजनांना चालना मिळेल. नवीन करारमदार होतील, फायदा होईल. नोकरीत नवीन प्रकल्पासाठी विचार केला जाईल. उच्च पदावर काम करण्याची यांना संधी मिळेल. घरामध्ये खेळीमेळीचे वातावरण राहील. आर्थिक आवक चांगली राहील. संयमाने वागण्याची गरज आहे. मोठे निर्णय घेताना जाणकार मंडळींशी चर्चा करावी. यानंतरची राशी आहे कन्या राशी. तर कन्या राशीच्या लोकांचा नशिबाचा कॉल तुमच्या बाजूने राहील. चांगले अनुभव तुम्हाला येतील. उत्तम फळे तुम्हाला त्याची मिळतील. मौज मजा करण्यासाठी तुम्हाला वेळ मिळेल. महत्त्वाचे निरोप येतील. एखाद्या समारंभात सहभागी व्हाल. तुमच्या मानसन्मानात वाढ होईल. नोकरीत कामाचा ताण कमी होईल. पगारवाढ मिळण्याची शक्यता आहे. काहींना हवी तशी बदली मिळेल. धनलाभ होण्याच्या दृष्टीने चांगला काळ आहे. या राशीच्या लोकांनी संयमाने वागण्याची गरज आहे. यानंतरची राशी आहे तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांचा काळ हा संपूर्ण चांगला राहील. संयमाने वागावे. घाईघाईत कामे करू नका. वाहने हळूच चालवा. मनात सकारात्मक विचार ठेवा. काहींना अचानक धनलाभ होऊ शकतो. समाजात तुमचा मान वाढेल. चंद्र मंगळ युतीची शुभ फळे तुम्हाला मिळतील. नोकरीत वर्चस्व प्रस्थापित करण्यात यश मिळेल. पगारवाढ होईल. घरात मंगल कार्याचे आयोजन केले जाईल. आर्थिक प्राप्तीचे प्रमाण चांगले राहील. तर यानंतरची राशी आहे वृश्चिक राशी. प्रगतीसाठी अनुकूल वातावरण राहील. सगळीकडे प्रभाव पडेल. बोलण्याला किंमत दिली जाईल. प्रेमात असणाऱ्यांसाठी अनुकूल वातावरण राहील. भेटवस्तू व विविध प्रकारची फळे मिळतील. थोडे सबुरीने वागावे लागेल. परिस्थिती आटोक्यात येईल. मोठी संधी मिळेल. ओळखीचे फायदे होतील. समाजात मान वाढेल. नोकरीत नवीन जबाबदारी मिळेल. धनलक्ष्मी प्रसन्न होईल. तर यानंतरची राशी आहे मकर राशी. मकर राशीच्या लोकांना काही कटू तर काही गोड अनुभव येतील. सकारात्मक परिणाम दिसून येतील. शैक्षणिक प्रगतीपुस्तक तुमचे झळकते राहील. मुलांच्या यशाच्या वार्ता कळतील. पण या राशीच्या लोकांनी आरोग्याची काळजी घ्यायला हवी. विरोधकांच्या कारवाया जाणवतील. विविध शुभ फळं तुम्हाला मिळतील. यानंतरची राशी आहे कुंभ राशी. तर या राशीच्या लोकांची अनु ग्रहमानाची अनुकूलता बाजूने राहील. उत्तम फळे मिळतील. नोकरीत महत्त्व वाढेल. पगारवाढ, बढतीवाढ, बदली असे योग तयार होतील. घरी एखाद्या कार्यक्रमाचे आयोजन केले जाईल. भेटीगाठी होतील. मुले प्रगती करतील. आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. व्यवसायात भरभराट होईल. हाती पैसा खेळता राहील. गुरुपुष्य योग हा विवाहासाठी मात्र अशुभ मानला जातो, कारण भगवान श्रीराम आणि माता सीता यांचा विवाह गुरुपुष्य योगावरच झाला होता आणि आणि पुढे त्या दोघांना गृहस्थाश्रमात हालअपेष्टा सहन कराव्या लागल्या होत्या. तशा वधूवरांना हालअपेष्टा सहन करावा लागू नयेत म्हणून हा योग टाळून विवाह मुहूर्त काढले जातात.